नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपलं चॅनल श्री शिवा आपली माणसं.
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आज तुम्ही बघितलं असेल आपल्या बिग बॉस शोमध्ये कोणीतरी एका जणाचा कुत्रा, डॉगी, त्यानंतर वेटर, त्यानंतर बोलता येईल असा गायब पट्टा घातलेला पप्पी असा झालेला आहे. तो म्हणजे कोण? अरबाज. अरबाज कंप्लीट असा आता निकीचा एकदम हे झालेला, पेट झालेला, पॅट पॅट म्हणता ना ते पेट, तो आपण गायामध्ये ते चेन बिन टाकून फिरवतो, त्या पद्धतीने चालू आहे अरबाजचं.
ते त्या आहे
अरबाज
आणि निकीला दरवेळेस एक ना एक जण लागतोच.
ते एक ना एक जण नाही नाही लागत तिला, अरबाज अरबाज लागतो.
वापर करून घेते.
कोण आहे आहे मागचे अभिजित होता, अभिजितने तिचं एक पण काम नाही केलेलं काय नाही, ती तिला पण घेऊन सांगते फिरवत होता तो.
केलेलं आहे
पण या वेळेस अरबाजचं तिने आणि पण तू काय म्हणतोय की एकच हप्ता होते दोघं जण संगती बनवलेलं आहे.
हा, पण अरबाज सारखं
तर तुम्हाला काय वाटतं, बेड बनवलंय, बनवलंच आहे, तर तो नेमकी थाटं पण आणून देऊ राहिला. थाटं
सगळं ताटं धुतो पण आहे.
ताटं पण धुवल. माझ्या मतेने आता काही दिवसानंतर निकीचे कपडे पण धुवल तो तिथं बसून त्या स्विमिंग पूलमध्ये कपडे टाकल, साबण लावल, घसा घस घसा घस घसा.
आणि निकी आरामशीर मस्त महाराणी सारखी राहील.
कारण की ती क्वीन आहे ना घराची, ती क्वीन आणि हा नोकर
पण नाही रे, एवढं चांगलं पण नको देऊ ना डुक डुकरीला.
तिला डुकरीला तिला असं एकदम अलगद उचलून आणलं आणि त्यानंतरून असं अलगद पलंगावरती कोणी ठेवलं? अरबाज.
अरबाज
अरबाज आहे. तर ते म्हणण्यास वाग योग्य नाही की गुलाम कसा असावा, तर गुलाम असाच असावा. अफजल
निक्कीने मस्त त्याला गुलाम बनवून टाकलंय.
पाय पुसणं तर होताच आता गुलाम
वेटर बनून वाटतं ना तुला, वेटर बनून राहतो
तो. बिग बॉस मध्ये वेटर पण झालेला आहे.
वेटर म्हणजे मी वेटर का बोललो असेल त्याला, निक्कीचा झालाय फक्त तो वेटर, बाकीच्यांचा नाही, फक्त निक्कीचा वेटर झालाय. निक्कीने त्याला वेटर करून ठेवलेलं आहे की तो निक्कीचं जेवणही आणायला जातो, निक्कीच्या प्लेटी धुतो, परत प्लस निक्कीला सगळंच तो हे करतोय.
असं झालं.
म्हणजे फक्त हा बिग बॉस खेळायला नाही गेलेला तिथं, निक्कीची सेवा करायला गेलाय. का? निक्की कोण आहे? निक्की कोण आहे?
त्याची महाराणी आहे,
त्याची महाराणी अशी ती स्वतःला म्हणून घेती, पण आम्हाला तो वाटत नाही, आम्हाला तिथं डुक्करच वाटत.
तर आणि त्याशिवाय निकी जी जशी जशी पुढं पुढं चालती तसं तसं हा तिच्या मागे मागे पण जातोय. ती भांडायला सुरुवात झाली तर हा लगेच तिकडनं येतो, भांडणही करतोय.
हा.
तिच्या नजरेच्या तिच्या नजरेच्या आड कामाला होकार बी देतो आणि तिची नजर आली का कामाला नाकार बी देतो.
जान्हवी कमी देतो. आणि मेन म्हणजे जान्हवी बोलली की त्याच्या गळ्यात पट्टा, जान्हवीने असं बोलायला पाहिजे होतं, कुत्र्यासारखा त्याच्या गळ्यात पट्टा निक्कीने घातलाय.
कुत्र्यासारखाच निके पट्टा घातलेला आहे.
आणि जान्हवी बरोबर बोलली की कुत्र्यासारखं नाही, कुत्रा नाही बोलली जान्हवी, पण पट्टा घातलेला आहे, पण मी कुत्रा लावतोय. खरंच कुत्रा करून टाकलाय निक्कीने त्याला.
पाय पुसणं तर होतच, आता कुत्रा पण झाला.
कुत्रा पण झाला. अजून पाहू पुढं काय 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 होईल.
अजून अजून काय काय होईल, काय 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 होईल, अशाच प्रकारे तो होतच जाईल. आणि त्यानंतर त्यांनी ना स्वतःची स्व स्वतःची किंमत कमी करून घेतलेली.
स्वतःची त्याला स्वतःचीच इज्जत घालवायचे काम केले. आणि मोठ्या मोठ्या आता तर काय मी निक्कीला सपोर्ट करतोय म्हणून
आणि प्लॅन कोणाचे म्हणे, जान्हवी प्लॅन करतीये, जान्हवी
नाही नाही प्लॅन असा असेल त्याला असं वाटत असेल. मागच्या वेळेस अभिजित अभिजित दादा आणि निक्की एकत्र झाले होते आणि बाकीचे सगळे घरातले त्यांच्यावर हे करत होते ना, तर त्याला असं वाटत असेल की हा तर ह्यावेळेस आपण दोघं निक्कीन आपण दोघं राहून बाकीचे सगळे आपल्यावर हे करतील म्हणजे ते हां.
कॉर्नर करत होता, कॉर्नर करतील म्हणून तो सिम्पथी गेम होईल, पण ते उलटं झालं.
पण अभिजित अभिजित दादामध्ये आणि तुझ्यामध्ये लय फरक आहे.
अभिजित दादा निकीचं सगळं ऐकायचा, बोलणं ऐकायचा बोलणं ऐकायचा पण तो रिॲक्टच होत नव्हता.
पण एवढा तो हां
तुमचे एवढे भांडणं झाले, तुम्ही ते प एवढे पार तू फोडाताडीचे भांडणं केले होते त्या बिंडोका अरबाजनी, पण शेवटी आर अभिजित दादा एक वाक्य पण आणि एक शब्द पण रिॲक्ट नाही झाला. तर मॅ मॅन म्हणताय समजून घेणं आणि मग रिॲक्ट होणं याच्यात मजा राहते. तो काय, तो अरबाज तो फक्त तो कुत्रा आहे ॲक्च्युली, तो आहे ना फक्त ते तिथं वेटर बनलेला गुलाम बनवून ठेवलेला आहे त्यांनी.
आणि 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 ते काय ते कॅप्टन्सी रूममध्ये गेला, तिथून उचलून आणलं, परत तिथं तिथं जाता ते एकामेका संगती चिपकून चिपकून बसता. हे काय आपल्याला काय दाखवत आहे
आणि आणि त्याच्यात ते चिपकून तर बसताच बसता. आता तर नवीन तुझं अरबाचा बो दोघं जण बोलत असताना त्याला असं वाटतं की माझ्या विरुद्ध बोलताय का, माझ्या विरुद्ध बोलताय का, गुपचूप जातो ना ऐकत बसतो, ऐकण्यासाठी पुढं पुढे जातो आणि लगेच मुद्दा चेंज करतो.
तो? नाही नाही तो त्याचं नाही ऐकत, तो निक्कीला काय बोलताय ते ऐकतो, निक्कीला जाऊन सांगतो.
नाही म्हणजे सगळ्या पद्धतीने आता मायनसमध्ये मायनसमध्ये म्हणता येत असेल तर तो अरबाज आहे,
म्हणजे याच्यात याच्यामध्ये म्हणजे याच्यामध्ये म्हणजे तो चुगल्याखोर पण झालेला आहे.
चुगल्याखोर बी झाला म्हणजे बिग बॉसमध्ये सर्वात मायनसमध्ये तो.
आणि वरतून म्हणतो काय, वरतून एक त्याचा डायलॉग, आपण जे स्टार्टिंगपासून जसं रिअल आहे शेवटपर्यंत रिअल राहायचं. अरे तू काय रिअल राहू राहिला तिथं, आम्हाला दिसतंय ना तू काय रिअल राहतोय.
आता तो तो त्याला असं वाटतंय की आपण खूप रिअल खेळतोय, पण त्याला काहीच म्हणजे कोणतीच गोष्टीची समजत नाही. रितेश सर त्याला एवढे समजून सांगायचे पण त्याला काहीच समजलं नाही. त्या त्याचा मित्र होता तो आत्ताशी थोडा स्व वैभव तो तो आता जरासा ट्रॅकवरती वेल ट्रॅकवरती तो चाललेला आहे.
सुधरत चाललाय.
जान्हवी वेल ट्रॅकवरती चाललेली. अरबाज पहिले चिखलात होता, अजून चिखल स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेला आणि ढोपटून घेतले आणि चिखलातच जाऊन बसलेला आहे.
हा आणि ते ते ऐकलं का तू, ते ऐकलं का तो ती वर्षा मॅडम अंकिता त्यांना जाऊन काय बोलला म्हणे की निक्की आणि जान्हवी आता मुद्दामून भांडणं करताय.
नाही नाही, जान्हवीचे प्लॅन चालू आहे की निकी संगती भांडायचे.
हम्म
ॲक्च्युली जेवणाचा प्लॅन हा जान्हवीचा नव्हता, तो होता डी पी दादाचा.
अरे ती नॉ भाऊ आणि भाऊ तुला एक सांगतो, ती नॉमिनेट पण नाही, तिला प्लॅन करायची पण गरज नाही आणि तिला एक फुटेज पण पाहिजे नाही.
हम्म.
तो पंढरीचा आणि डी पी दादाचा प्लॅन होता की तिला जेवायला द्यायचं नाही, म्हणजे तिचं नाक दाबलं की तोंड उघडल, मग असा प्लॅन होता.
हम्म. हां.
आणि ॲक्च्युली सगळ्या गोष्टी ना त्या आर अरबाजला असं वाटतंय की माझ्या भोवती फिरताय, पण त्याच्या भोवती काहीच फिरत नाही आहे. ॲक्च्युली तू गुलामासारखा तिच्या तिच्या संगतीत फिरतोय आणि तू असा दिसायला लागलेला आहे की विचारतोय आणि तिच्या ताटाखालचं मांजर गुलाम बिलाम सगळं तू झालेलं आहे, कुत्रा पण झालेला आहे, पट्टा घातला फक्त तर कुत्रा बी तूच बनशील.
कुत्रा झाला.
तर मित्रांनो असं असे कुत्रे बघण्यापेक्षा आमची नाही आमचे व्हिडिओ बघा, आमचे व्हिडिओ बघा.
हम्म. तर मित्रांनो, त्यांना बाहेर काढलेलं बरं आणि योग्य.
असे कुत्रे बघण्यापेक्षा आमचे व्हिडिओ बघा, आमच्या चॅनलला लाईक करा आणि आमची पहिली तुमच्यापर्यंत व्हिडिओ येण्यासाठी आमच्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब नसल्यामुळे या बा माझ्या भावाची दाढी पण वाढलेली, त्याच्याकडे आता दाढी करायला मी पैसे नाही उरलेले.
लाईक करा, शेअर करा.
तुम्ही प्लीज सबस्क्राईब करून द्या.